शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचं दहन करण्याच्या नावाखाली देशाला संविधान देणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडलाय. आव्हाडांच्या या कृत्याबद्दल तातडीने त्यांच्यावरती फौजदारी कारवाई करून अटक करावी आणि शरद पवारांनी त्यांची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे नेते भगेंद्र आव्हाड, स्वयंघोषित इतिहासाचार्य डॉक्टर भगेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचं दहन करण्याच्या नावाखाली खुद्द ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान घटना अस्तित्वात आणून प्रत्येक नागरिकाला समान अधिकार देणारं संविधान ज्यांनी दिलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच त्यांनी त्या ठिकाणी दहन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून त्या ठिकाणी कचरा फेकावा तशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमा फाडून त्या ठिकाणी फेकण्यात आल्या. हे जितेंद्र आव्हाड ज्या पद्धतीची स्टंटबाजी करत आहेत त्यामुळं या देशातलं सामाजिक वातावरण बिघडवण्याला ते जबाबदार ठरत आहेत. या त्यांच्या कृत्याबद्दल तातडीनं त्यांच्यावर फौजदारी कारवाई करून ताबडतोब त्यांना अरेस्ट करण्याची आवश्यकता आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडणाऱ्या या जितेंद्र आव्हाड यांच्यावर आदरणीय शरदचंद्र पवार साहेब काय कारवाई करणार याचं उत्तर देखील पवार साहेबांनी देण्याची आवश्यकता आहे. जितेंद्र आव्हाड याची तातडीनं त्यांनी त्यांच्या पक्षातून हकालपट्टी केली पाहिजे आणि राज्य सरकारने त्यांच्या विरोधामध्ये फौजदारी कारवाई केली पाहिजे. मनुस्मृती दहन करण्याच्या नावाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाड याला तातडीनं शिक्षा झाली पाहिजे.
तर या सगळ्या प्रकारावरती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते देखील पाहूयात.
सर, जितेंद्र आव्हाड यांच्याबद्दलचा वाद जो आहे तो दिसतोय. खरं तर काल परवापर्यंत संविधान बदलाची भाषा करणारे सगळ्याच विरोधकांची या सगळ्या गोंधळामुळे काय नेमकी प्रतिक्रिया असणार तुमची?
खरं म्हणजे रोज एक खोटं बोलायचं आणि त्याचा नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करायचा, हा प्रयत्न इंडिया आघाडीचे नेते आणि जितेंद्र आव्हाड करताय. कुठल्याही अभ्यासक्रमामध्ये कुठेही मनुस्मृतीचा कुठलाही श्लोक घेण्याचा विचार देखील महाराष्ट्र सरकारमध्ये कोणी ठेवलेला नाही, तो कधी आलेला नाही, त्या संदर्भात कुठलीही चर्चा नाही. हेच शोधून काढतात, हेच नरेटिव्ह तयार करतात, हेच त्याच्या विरुद्ध आंदोलन करतात. पण जेव्हा माणूस खोटं आंदोलन करतो त्यावेळी तो कशा गोष्टी करतो हे आपण बघितलं. आणि आज या आंदोलनाच्या नादामध्ये, खोटेपणाच्या नादात त्यांनी चक्क भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचं काम हे त्या ठिकाणी केलंय, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि ज्या प्रकारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान त्यांनी केलेला आहे हे महाराष्ट्र सहन करणार नाही आणि या खोट्या लोकांचं खोटेपणा आम्ही उघडा पाडू.